दैनिक कोकणसादची युवा प्रेरणा थीम आजच्या युगासाठी सुसंगत असल्याचं मत उद्योजक विवेकानंद नाईक यांनी व्यक्त केलंय. दैनिक कोकणसादच्या वर्धापन दिन कार्यक्रमात ते बोलत होते.
ज्या ज्यावेळी मी कार्यक्रमाला तुमच्या आलेलो आहे, तुमचा थीम जो आहे अतिशय अभ्यासपूर्ण आहे. आज तुम्ही युवा प्रेरणा हा थीम घेऊन आलेला आहे. अं, मंत्री साहेब इथं आहेत. जेव्हा सबंध जगवा जगाचा आम्ही विचार करतो, संपूर्ण जग आज म्हातारपणाकडे व्हायचे झेपलेलं आहे आणि भारत हा एकच तरुण देश आहे आणि हा तरुण देश संपूर्ण जगाला म-, आपण, अ, हे मान, मान, जो आपला मॅन पॉवर जो आहे तो पुरवणारा देश ठरणार आहे. आणि त्याच्यामुळे आजचा जो थीम आहे अतिशय महत्वाचा आहे. कारण जसे नारायण राणे साहेब किती वर्षापासून ह्या कोकण जिल्ह्याचं दरडोई उत्पन्न वाढावं याच्यासाठी सातत्याने प्रयत्न करतात. राणे साहेब पण, आमचे कॅबिनेट मिनिस्टर साहेब पण सातत्याने ब-, ते बोलतात आणि त्याच्यामुळं आपल्या जिल्ह्याचं दरडोई उत्पन्न कसं वाढेल. पण मी एक या युवकांना तुमच्या माध्यमातून सांगू शकतो, दरडोई उत्पन्न वाढण्यासाठी नोकरी हा उपाय नाही, त्याच्यासाठी तुम्हाला उद्योजकच बनावं लागेल आणि उद्योजक बनण्यासाठी आमचे कॅबिनेट मिनिस्टर पालकमंत्री सातत्याने झटत आहे, नारायण साहेब, नारायण राणे साहेब सातत्याने झटत आहे, त्याचा तुम्ही फायदा घ्या आणि तुमचं उज्ज्वल भविष्य निवडा. मी एवढंच सांगतो. परत एकदा, अ, संदीप देसाई आणि संपूर्ण त्याच्या टीमला मी माझ्या मनापासून शुभेच्छा देतो, कारण मा-, पालकमंत्र्यांना आम्हाला ऐकायचं आहे, आमची भाषणं तर चा-, चालूच असतात टुटुटुटू. परंतु, परंतु परत एकदा तुम्हाला मी शुभेच्छा देतो आणि माझ्या सबंध जिल्ह्याच्या तरुणांना कळकळीचं आवाहन करतो, कृपा करून उद्योजक बना. जिथं जिथं तुम्हाला अडचणी आहेत तिथं मोहन वडवडेकर साहेब मार्गदर्शनासाठी ब-, बरीच लोक आज बघा, अ, सत्कार मूर्तींचा कसा त्यांनी शोध लावला आणि किती ती लो-, व्हरायटी आमच्या समोर आणली. त्यामुळे जिल्ह्यात व्हरायटी आहे, त्याच्यामुळे त्याचा उपयोग करा आणि वेळेचा उपयोग करा आणि हा जिल्हा सुफला सुफला होण्यासाठी तुम्ही आणि तुम्हीच फक्त ते करू शकता. वयाचे वीस ते पस्तीस चाळीस वयोगटातली, त्याच्यासाठी सिरियसली हा विषय घ्या आणि जिल्ह्याचं उत्पन्न कसं वाढेल आणि तुमची सुधारणा कशी होईल एवढीच बघा. मी तुम्हाला परत एकदा शुभेच्छा देतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.